आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक मोठी बातमी नागपूरमधनं येतेय. अनेक ठिकाणी बिबट्यांचा वावर वाढतोय आणि त्यातच नागपूरमध्ये एका घरामध्ये बिबट्या शिरलाय. नागपूरमधल्या भांडेवाडी या परिसरामध्ये जे घर आहे त्या ठिकाणी बिबट्या शिरलेला आहे. गेल्या काही दिवसात आपण बघतोय बिबट्यांची दहशत वाढत चाललेली आहे आणि पुणे, नाशिक त्यापाठोपाठ नागपूरमध्ये सुद्धा आता बिबट्या हा घरात शिरलेला आहे. अनेक ठिकाणी बिबट्यांचा वावर वाढतो आहे, बिबट्यांची संख्या सुद्धा दिवसागणिक वाढत चाललेली आहे आणि त्या पार्श्वभूमीवर आपण बघतोय आता मानवी वस्तीमध्ये बिबट्यांचं येणं जाणं जास्त वाढलेलं आहे, वावर वाढलेला आहे आणि त्याचा फटका हा सर्वसामान्यांना बसतोय. नागपुरातल्या भांडेवाडी या ठिकाणी एका घरामध्ये बिबट्या शिरलेला आहे. ही काही दृश्य थेट आपल्याला पाहायला मिळत आहेत. एक्सक्लुझिव्ह अशा स्वरूपाची ही दृश्य आहे. घरामध्ये बिबट्या जाऊन बसलेला आहे तेव्हाची ही दृश्य आहेत. त्यामुळे अर्थातच परिसरामध्ये चांगलीच घाबरगुंडी उडालेली आहे. या संपूर्ण परिसरामध्ये आपण बघतोय बिबट्या शिरलेला आहे. नेमका हा कोणता परिसर आहे आणि या परिसरामध्ये बिबट्याचा नियमित वावर असतो का, या संदर्भात सुद्धा आपल्याला अधिक माहिती घ्यायची आहे. अधिक माहिती घेऊयात संजय तिवारी यांच्याकडनं. संजय, काय सध्याचे तिथले अपडेट्स, वन अधिकारी दाखल झालेत का?
वन अधिकारी आता दाखल झालेले आहेत आणि मुख्य म्हणजे नागपूरच्या वाठोडा पोलीस ठाण्याच्या अंतर्गत हा भांडेवाडी परिसर आहे, घनदाट वस्तीचा परिसर आहे. त्यामुळे बिबट्या इथे कसा काय शिरला आणि तोही इमारतीच्या दुसऱ्या मजल्यावर कसा काय शिरला हा प्रश्नच आहे. नागरिकांमध्ये खळबळ उडालेली आहे, भीतीचं चिंतेचं वातावरण आहे. सकाळी जशी ही माहिती मिळाली तशी तत्काळ हेल्प फॉर ॲनिमल वेलफेअर असोसिएशनच्या लोकांना स्थानिक रहिवाशांनी फोन लावला, ते पोहोचले, त्यांनी बिबट्या असल्याची पुष्टी केली आणि त्यानंतर वन्यजीव विभागाचे जे वार्डन आहेत ते पोहोचले. टी टी सी सेंटरला संपर्क साधण्यात आला आणि पथक रवाना तिथे झालेला आहे. वन्यजीव विभागाचे लोक तिथे पोहोचलेले आहेत. त्यांनी सध्या तरी तो परिसर बंदिस्त केलेला आहे. हे प्राथमिक पाऊल आहे, पण कोणत्याही प्रकारची बिबट्याला इजा न होऊ देता त्याला दुसऱ्या मजल्यावरून पकडणं हे निश्चितच एक आव्हान आहे आणि लोकांना सुद्धा सुरक्षित अंतरावर ठेवण्याचा प्रयत्न केला जातोय. काही वेळेसाठी तणावाचं वातावरण निर्माण झालेलं आहे, पण आता या घडीला मुख्य बातमी हीच आहे की वन्यजीव पथक जे आहे ते तिथे पोहोचलेलं आहे आणि ते लोकांना सुरक्षित अंतरावर ठेवून बिबट्याला पकडण्याचा प्रयत्न इथे केला जातो आहे. पोलिसांना सुद्धा याची माहिती नव्हती, अगदी थोड्या वेळापूर्वीपर्यंत वाठोडा पोलिसांना याची माहिती नव्हती, पण आता पोलीस तिथे पोहोचतायत.
नक्कीच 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 तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी संजय.